बापरे, वातावरण बघ कसं झालंय, एकदम गढूळ वातावरण झालंय. अरे काही दिसत नाही. हे बघा, जशी काय एकदम धूळ उडाल्यावर कसं वातावरण होतंय तसं झालंय. ते बघा, धूळच धूळच, सगळी माती उडते ती बघा तिकडून. त्या तिकडून जरा झूम करून दाखवते. हे बघा, दिसते का? सगळी धूळ धूळ सगळी उडते. म्हणजे हे झालंय, वादळ आल्यावर कसं उडतं तसं झालंय. आता वाजलेत बघा 3:45 आणि 3:45ला टायगर पण माझा बघतोय काय झालं हे, काय झालं टायगर, काय झालं? अरे असं कसं झालं टायगर? टायगर काय झालं? ए पोरा, हे बघ बघ लवकर, काय झालंय तिकडं? अरे असं काय होतंय? बघ बघ ते बघ, इकडे बघायला, इकडे बघायला, इथं ये, इथं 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 या, इथं या, ये बाई, बाई इथं. ए
टायगर काय ये लवकर इकडे इकडे इकडे.
तो वातावरण काय झालंय
भूत आला, भूत आला.
बघ बघ, काय झालंय, काय झालंय. <laughs> टायगर म्हणतोय काय झालं, असं काय वातावरण झालंय, सगळं ढगाळ गढूळ गढूळ वातावरण झालं.
टायगर जा लवकर, पाऊस येणार आहे.
समीर तिथून बघ ना, सगळी माती उडते 2 नंबरची.
2 नंबरच्या मध्ये
हा ती माती, तीच माती आहे बघ ना, इकडे बघ ना.
काय ते माती नाही.
अरे मातीच आहे सगळी. पक्षी पण कसे उडायला लागलेत बघ, पक्षी चालले आपल्या घरी सगळे.
टायगर झू
सगळं मातीच स्मेल येतोय बघ. वास येतो तुला? टायगर काय झालं? उजेड उजेड नाहीसा झालाय. ए नो नो नो, हा दिसतंय नाही काय?
क्लिअर दिसतंय का त्या याच्यामध्ये? क्लिअर दिसतंय? झूम कर ना जरा.
हो, इकडे या, इकडे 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 इकडे. हे बघा सगळं काही दिसत नाही, तर रोज सगळं तिकडचं एकदम दिसत असते ना.
टायगर भूत आला, भूत.
बघा वादळ वादळ सुटलंय कुठेतरी, वादळ सुटले हा. आणि त्या वादळामुळे हे सगळं असं ना सगळी धूळ उडालेली आहे. आता एवढ्या वरती डोंगराळ भागामध्ये पण बघा किती धूळ उडाली आहे आणि वातावरण एकदम असं गढूळ झालंय सगळं. कुठेतरी आलंय मोठा वादळ. टायगर चल बघायला, चल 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 लवकर बघायला, चल चल बघायला. बघ तिथं, बघ बघ बघ, आहे का? दिसतंय? दिसतं? नाही नाही नाही, तिकडून नको जाऊ. इकडे ये, इकडे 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 इकडे, इथे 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 इथं इथं इथं, हे बघ, इथं मांजर आहे बघ, या या, ही बघ, इकडे या, हे बघ इथं बघ, या ये इथं, या ये बघ, बघ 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 बघ, हा बघ तिथून बघ.
ये इकडे ये.
टायगर, ए, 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 चल इकडे या.
काय केलं?
काय नाही, तो येडा झाला, इकडून तिकडून फिरतोय.
काय करतोय रे? काय करतोय? हा बॉल नवीन दिलेला ना मी तुला आताच, फोडून टाकला लगेच तू. 5 मिनिट तरी झालेत का पूर्ण? 5, 2 ते 3 मिनिटच झाले असतील. हा तिकडे एक बॉल टाकलाय कुठं फोडलेला, आता इकडे एक आलाय घेऊन फोडला, हा नवीन दिला आता त्याला काढून. काय तोंड वासून बघतोय? आहे तुला लाज लज्जा जरा तरी आहे का? बॉल घेतो तर घेतो, खेळता येत नाही तुला. नीट बॉल घेऊन खेळायचं, काय करायचं दिलंय सोडून. आणि बॉल फोडायचीच कामं करतोय नुसती दातांनी, सगळे हवा काढतो आणि फोडून टाकतो आणि त्याचा रबर चावत बसतोस. हा कसा ऐकत बसलाय या म्हाताऱ्या माणसावानी. आता तुला बॉल देते का बघ परत, बघ देते का आता? आता देणारच नाही. हा बघा, हा एक बॉल आत्ता फोडल्याचे बघा काय करून टाकले याने अवतार. आणि तो दादाने त्याला नवीन दिला, आत्ता ड्रॉवरमधून काढून दिलाय. त्या मावशींनी आणलेले, जे सबस्क्रायबर आलेले ना भेटायला त्यांनी. तर बघा आत्ता हा नवीन बॉल दिलेला, हा बघा, हा घे, हा पण घे, खा, सगळे बॉल खाऊन घ्या, रबर खाऊन घे बॉलांचे. हे बघा याच्या पण रबर बिबर चावून फोडून टाकलंय. आणि आता हा नवीन बॉल एवढा, हा बघा अख्खा नवीन कोरा करकरीत बॉल. हा बघा अजूनही आहे त्याच्यात मस्ती, असं देव तोंडावर, देव तोंडावर फटका. हा गरीबावानी तोंड करतोय चिमण्या, चिमण्या डोळ्याच्या. का मग अशी लय वादळ सुटलेलं, त्याच्यानंतर पाऊस आला. पाऊस आल्यावर वातावरण एकदम थंडगार झालं आणि मला बाबल्या घरातच बसू नये आता, बाहेर नको म्हणतो मम्मा, बाहेर नको. हा बघा बॉल फेकतो कसा नाकानी. हे मस्त थंड थंड वातावरण झालं आता. मस्त जोरदार पाऊस पडला चांगला, सगळीकडे वल्ल वल्ल झालंय बघा. दाखवते जरा बाहेरून. हे बघा आता कसं मस्त स्वच्छ नितळ वातावरण झालंय थोडंसं. मगाशी लईच ढगाळ. विमान पण चाललाय बाहेर आता. हा इकडे ये, चल बाहेर बघ, ये ये इकडून. मांजर आले का बघ, बघ मांजर, मांजर बघ. पाऊस आला आहे टायगर, पाऊस आला. अबा आला, ये ये पाऊस आला. अरे खरंच खरंच आलाय, खोटं नाही बोलत टायगर. हे बघ खरंच आला, ये. <laughs> नाही बोलत खोटं नाही. अरे गए सायकल इकडे ये, सायकल इकडे ये, चल या. आजे मेरे लाल. बरं गार्डनमध्ये चल, चल गार्डनमध्ये. बाहेर तिकडं नाही, बाहेर नाही, गार्डन. तुला गार्डन कळतं का? कान जोडू का? कान जोडू? आता कशा आला, आता कशा आला? माझी बाबुली कशी आली आहे ना, मत्त मत्त आली ना. पण मी तुला नाही नेणार, जा ना एकटा जा. का आलास माझ्या मागं? कसा आवाज घेतोय तिकडे. भैये लोक ओरडतायत, सगळे भैये ओरडतायत. त्याला वाटतं दादा आहे का, माझ्या दादाचा आवाज येतोय काय? हा इथून बघा आता किती मस्त वाटते. मगाशी कसं होतं ना, आता मस्त स्वच्छ स्वच्छ झालंय सगळं. झाडांना पण मस्त पाणी मिळालं. पहिला पाऊस आणि चांगलंच. अगो बाई, अर्धी झाडं सुकलेली, तिकडून कुठून पाणी आला. हे देवा, या बोगद्यातून. हा हे नीट करायला पाहिजे हा, इथे बिळं. आता हा झाड पडायला बसलाय, उद्याच नीट करते. सगळं ओलं धोधो धोधो पाऊस आला मस्त. मी व्हिडिओ नाही शूट केला त्याचा, पण मस्त आलेला. टायगरला पण मस्त असं वाटतंय आता. छान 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 वाटायला ना तागुली, मस्त झालं ना तर मस्त झालं. पप्पू दे इकडे ये, इकडे पप्पू, तागू पप्पू जा मग, मी नाही येत, जा. चल काम ये लवकर. मी लप्पू, मी लप्पू. हे, अरे म्हणजे आपली पप्पू दे ना, पप्पू दे ना. इले गोलू गोलू पप्पू असती ही, शानी गुत्तीले गोली असती ही, गोली गोली पप्पू. अजून पप्पू घेऊ का? घेऊ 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 घेऊ. नम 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 नम. हे पप्पू नको म्हणतोय, पप्पू नको. अरे ये ये, मी जाते. दे ना एक पप्पी, दे ना एक पप्पी, दे ना टायगर. एक एक एक, ए टायगर, एकच एकच एकच.
पप्पू देणार आहे. बघा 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 बघा. शहाणी कुठे घेतली एका पोराची पप्पी घेतली. नाही द्यायची? मी घेणार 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 घेणार. पळतोय बघा कसा पळतोय. ए पळते शहाणी पळते. अरे कुठे जाऊन लपणार, कुठे जाऊन लपणार? पप्पाकडे जाऊन लपणार. ए बा.